लाडक्या बहिणींसाठी आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीची राज्यात सत्ता आली. त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला परवडणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींची ई के वाय सीची प्रक्रिया तूर्तास थांबवण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यात दिला जाणार असल्याची माहिती समोर आली. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपयाचा हप्ता दिला जातो. या योजनेला अठ्ठावीस दोन हजार चोवीसला मान्यता मिळाली. जुलै दोन हजार चोवीसपासून योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मुदतीमध्ये दोन कोटी छप्पन लाख महिलांनी अर्ज केले. सहा महिन्यानंतर निकषावर बोट ठेवत योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली. सरकारकडून या योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतर राज्यातील जवळपास पंचेचाळीस लाख महिलांना लाभ मिळालेला नाही. आता के वाय सीतून ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा शोध घेतला जाणार आहे. या निकषानुसार राज्यभरातील सत्तर लाखाहून अधिक महिला अपात्र ठरतील, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर या निकषानुसार पात्र असलेल्या महिलांचा लाभ बंद होणार नाही, त्यामुळे त्यांना चिंता करण्याची गरज नाही. अशामध्ये आता सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ई के वाय सी बंधनकारक केली आहे. या योजनेसाठी ई के वाय सी करताना अनेक अडचणीचा सामना लाडक्या बहिणींना करावा लागत आहे. या वेबसाईटवर ई के वाय सी करण्यातील तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहेत, पण लाभार्थी महिलांनी ई के वाय सी कधीपर्यंत करायची, त्याची मुदत काय ते अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र सध्या तरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने ई के वाय सीवर ब्रेक लावला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.